पाटील चला,
हा
ए
जेवणाची
हो काय, हो हो
चैतन्य असताना
जबाबदारी आहे तुमच्याकडे.
जबाबदारी आधी.
हो बघू तरी घरा गेलो नसतो.
हां, खीर खीर बनवची माझ्या रे, खिरीचा विषय आहे ना रे,
हा हा
मेन खेरीचो विषय हा.
खिरीचा विषय आहे. हातात वास जाणार नाही चार दिवस बनवल्यानंतर.
हा
काय काय
जेवण बनवण्याचे चार दिवस हातात वास जाणार नाही होय ना?
हा बरोबर.
तू साबण कसलं लाव जेवल्यावर
जेवल्यावर की जेवण बनवल्यावर? हा
जेवल्यावर अरे
हाताचा वास जाणार नाही.
बरोबर हा.
कसलो साबण लाव काय रे, हाताचा वास काय कर
चार दिवस हा साबण लावला तर तू काय हो बरोबर.
काय लेटच झाले कामा घरातलीच होत नाही.
कामा किती
छे खंय चल्लं जेवण करू?
जेवण करू दत्त जयंतीचा
हे जबाबदारी बघा, जबाबदारी मोठी आहे तिच्याकडे, आडव बिडव घेऊनच चालली आहे.
अरे वा,
जबाबदारी म्हणून हे लवकर सकाळीच चाललो.
मग
जबाबदारी केवढी आहे ती,
मग
पिंक्या इला बघा, पिंक्या
जागो
ते
आणि आपण
जागीच नाही हा.
लग्न केलंस काही नुसतं युनिफॉर्म मध्ये पांढरे कपडे घालून होतं म्हणून माका हाक मारते, ए आप्पा आप्पा करून काय
हा खा आता,
खाय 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 तो खाय तो खाय
गपराव थंय.
खा आता आपा
तो
हं?
खा.
सगळ्या काचरे
स्टेजवर तो इस्त्री कडक मारून जाणार तो.
होय हो आम
इस्त्री कडक आम्ही काय कडक नाही मारलेली, नरम मारून गेला.
माका तर बघलेला तू.
हा
हो नुसतं आप्पा या आप्पा हाक मारते, हो आप्पा हू नाही चू नाही. हो नुसतो काय युनिफॉर्म मध्ये म्हणता मीच आमदार.
हा हा बाकीचे कामदार
हा ए
<laughs>
काय मोठे नाही सांगताय.
गो आधी चायनी बटर खाल्यान आणि आता पूजा करू गेलो.
छे, आपण देवपूजा करूची असली ना तर कधीच भाकरी बिकरी चा चपाती काय खाणार नाही.
काय खाणार
आता उपास उपास आज काय नाही
आज दत्त जयंतीचा उपवास धरू होय का? उपवास धरशील.
इरडभर उपास असतं, इरडभर.
आपण नाही. देवाचा कार्यक्रम असलो ना की आपण एकदम समाधानकारक राहतो.
टायमिंग मध्ये इलास आर्थिक की जेवचे ता कार्तिकी पटला दावा हसला कार्तिकी जेवचे टायमिंग जेवचे इलास आरतीच्या येतास तर मगाशीच इला असता. हा
आरत आता नंतर जेव.
हो, आरतीच्या निमित्तानं बाबा जेव.
आईन काढून ठेवल्या.
रुमाल दी माका
माका माहिती.
बरोबर थंय थंय
तयारी बघा होळी म्हणतात ना, काय तयारी आहे त्याची. पोशाख सर्व पोशाखासही येईल. मग नंदन काय खंय चललं काय?
टोपी काढू नको. पडला तरी मग इस्ता नशी
हे सगळं
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या इथे दत्त जयंती आहे. दत्त जयंती येवा तुम्ही आज. आणि आमच्या घरात पण दत्त जयंती आहे. आणि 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 आता आम्ही भिक्षा मागू जाता. ही बघा, हे बघा चैतन्य
हे मागा तर आणून उचा खंय रवलेलं.
मामान पाठवून दिले ना आता.
हा मामान पाठवून दिलं.
कोणाकोणाच्या घराकडे जाताना असते त्यासाठी.
पिशवी काय
ही बघा.
पिशवी बाई घेऊन येता.
बांगला
तांदूळ का वाटणार?
ओ अकरा.
यायच्या. हा संध्याकाळी सगळ्यांनी यायचा
हा.
तो बघा हम्म.
इथं बसायसाठी. तिला लक्षात
ए मी बॅटरी लावून होतोय ना,
सदर बिद्र घालून तयार आहे.
तर आम्ही काय सांगणार, बॅटरी लावले लागवले म्हटलं.
तुझ्या नाकात गोली घालत होते ना.
तर जाऊया आणि दत्ताच्या देवळात पण दत्त जयंती या, सगळ्यांनी येवा. जेव का रात्री रात्री पालखी आहे.
सावकाश सावकाश यावा.
अ, माझा भाव. हम्म.
अरे टोपी मकडलं भाजीचं हे काढले.
ह्याच्या
ती भाजी
नाही, ही काय भाजी?
कपडे नवीन.
ही बघा भाजी पुरी पेरलेली आहे. जे का भाजी हवी असा त्यांनी आम कॉन्टॅक्ट करा आमका फोनवर, नाहीतर नेवकं जेवा. बघा आता दोन घरात रवली आहेत शेवटची. व दत्त श्री गुरुदेव दत्त.
दत्त श्री गुरुदेव दत्त.
भेट.
ओ बायो येता की ना.
काय ग? हो बघा प हो बघा पमा मामा इलो आहे.
कॅमेरा घेऊन फिरत राहतो.
हम्म.
कॅमेरो.
हो काय
तुमका सांगता अशी माणसं कशी जातात कारण
ही बघा माणसं जातात थंय ना सगळी तकडे. आता द- दत्ताच्या देवळात जेवण करू.
ते जेवण जेव दुपारचा.
हे आणि मागा सगळी खबर माहिती आहे कोण काय जात ते. व दत्त श्री गुरुदेव दत्त. चला आता शेवटचा घर हा, आता शेवटच्या घराकडे जाऊया. तर बघा पप्पा पुढे चालतं, आम्ही त्यांच्या पाठीमागे येतो. तर शेवटचा घर आम आमचाच झाला.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर श्री गुरुदेव दत्त. तर आज दत्त जयंती आहे आणि बघितलंच असाल आमच्याही घरी दत्त जयंती असतात आणि मंदिरात पण असतात, दत्त मंदिरात पण. आणि आता पप्पा आणि नंदन वगैरे भिक्षुकीसाठी गेले, तोपर्यंत मी पूजा करत होते. तर आता आपण दत्ताच्या देवळात जाऊया आणि आवाज येतात स्पीकरचो. तर तिकडे पण आता पूजा वगैरे चालू आहे आणि सगळी जेवणाची गडबड पण चालू आहे. तर चला पाटील, चला,
हा
ए
जेवणाची
हो काय, हो हो
तो असताना
जबाबदारी आहे तुमच्याकडे.
जबाबदारी आधी.
ह्यो बघू तरी घरा गेलो नसतो.
हां, खीर खीर बनवची माझ्या रे, खिरीचो विषय आहे ना रे,
हा हा
मेन खिरीचो विषय हा, खीरा की जिलेबी आहे?
खिरीचो विषय आहे. तुझ्या भाताचो होतो ना, तुझ्या तरी भाताचो विषय, माझ्या खिरीचो आहे की ना.
होय होय हो हे काय माहितीच नाही तुला काय.
जेवण काय आता तो वास जाणार नाही चार दिवस बनवल्यानंतर.
हा
काय काय
जेवण बनवण्याचे चार दिवस हाताचा वास जाणार नाही होय ना.
हो बरोबर.
तू साबण कसलं लाव जेवल्यावर,
जेवल्यावर की जेवण बनवल्यावर? हां
जेवल्यावर अरे
आता तो वास जाणार नाही.
बरोबर आहे.
कसलो साबण लाव काय रे, आता तो वास काय कर.
चार दिवस हा साबण लावला तर तू काय हो आत्ता बरोबर.
हां
काय लेटच झाले, कामा घरातलीच होत नाही.
कामा किती
अच्छा, खंय चल्लं जेवण करू?
हो, जेवण करू दत्त जयंतीचा
हे जबाबदारी बघा, जबाबदारी मोठी आहे तिच्याकडे, आडव बिडव घेऊनच चालली आहे.
अरे वा,
जबाबदारी म्हणून हे लवकर सकाळीच चाललो.
मग
जबाबदारी केवढी आहे ती.
मग
मैत्रिणी काकच मारलं ना.
त्याला मग जेवाय राहुला ना
हो हा
मग
जा गेला असा.
बघ बघ, जा जा रे मैत्रीण बघ जा. लिफ्ट
नाही असतला.
हा हा
बा लिफ्टी काढ्या बघा ती गालां काय गालां काढून त्या पटांग
अस्मिता
असतला ते घरात
बघा ती बघ.
येतो.
घरात. हा हे हे काय पाहुणे येईल या हिला जागा दाखवत आम्ही घराकडे
<laughs> पिंक्या इला बघा, पिंक्या
आप्पा
जागो
आम्ही हाक दाखव
ते लग्न केलंस काही नुसतं युनिफॉर्म मध्ये पांढरे कपडे घालून होतं
दाखीत नाही हा.
<laughs>
म्हणून माका हाक मारते ए आप्पा आप्पा करून काय
हा का आता
खै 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 तो खै तो खै
गपराव थंय.
का आता आपा
तो
हं?
का
बकऱ्या काचरे
स्टेजवर तो
हा आता हाक मारले
काय नसतो युनिफॉर्म घालून
हा
हा होय हो
जसं काय मीच आमदार आहे म्हणून नुसते आम्ही काय
इस्त्री कडक मारून जाणार तो.
आम
कडक नाही मारलेली, नरम मारून गेला.
माका तर बघलं तू
हा
<laughs>
तुका बघलाय तू हाक मारता हे
माका बघलं.
का आता का आता बाजू
आप्पा करून पुढे बायकोकडे येईलच
हा
परातली सुनील, बाजू परातली काढ
काय नसतो.
मी मी बघले हाक मारे खरवत
मार रान पटकन.
हो आणि
ना
हा
सांगता मी हाक हेका म्हणता जड झाला मागे सांगता ते दिवशी.
होय
हा
तू सांगस आप्पा ह इलय तेव्हा ते दिवशी सांग जड झालं.
का हा त्याशी बोलत ना तू कसं काय काय होतोस ना
हा
हम्म आणि थंय काय लग्नाक ना
काम मी हातात तुका
हा हा
भाऊ काकाच्या चेडवाच्या गेला हो ना आप्पा या आप्पा हाक मारताय ह आप्पा हू नाही तू नाही आता
नाही
होय हा
तुका हाकच मारते था.
हा फॉर्म मध्ये आपण.
अगो
हो नुसतो काय युनिफॉर्म मध्ये म्हणता मीच आमदार.
हा हा बाकीचे कामदार.
हा ए
<laughs> बाकी सगळे म्हणतात बाकी काय आमदार
काय मोठे सांगता
हा
संध्याकाळी तू ड्रेस बीस घालून या फुल.
हा जबरदस्त
हा
जबरदस्त.
बघले माझा बघले ना काय प्रयास होय तर दररोज का मग माहिती आम्ही पद्धतशीर.
आमच्याकडे माहिती आहे ना दत्त जयंती. हा आमच्याकडे काय भजनाचो कार्यक्रम ना, तीर्थप्रसादाचो.
हा नाही पण भजनाचा कार्यक्रम ठेवू मग
बाकी
खेचो
मागे ना
तू ए तूच फक्त येशी बघू बाकी तुला बघू.
भजनाचो. <laughs>
होय होय होय
भजनाचो नाही म्हणत तो, भजनाचो म्हणता.
ना ए काप मे ना हो की ना
काय तुका कळलं नाही काय सांगत हा ह्यो कार्यक्रम ठेवलास की नाही
भजनाचं नाही, भोजन भोजन.
काप मे ना.
बघ
भोजन
हा हा पिसा भरलेला इला.
ह्यो कार्यक्रम ठेवलास ना तर एवढी गर्दी होत की ना, आणखी तुमचा कार्यक्रम एवढी शोभा येत की घरात जागा पुरायची नाही,
हा हा पुराची
मग ठेवता आम्ही.
एवढी जबरदस्त कार्यक्रम. हां हां मी येत आहे
तू तू यायचा आणि सगळ्या निवळ काम करून पुरं जायचं.
सगळा माझ्या काम द्यायचा आता.
तो जमात बघ, आम्ही जेवता
सगळं जायचं.
बघ तुमका जर
आमका काय
आम्ही भोजनाचो कार्यक्रम ठेवू हरकत नाही, आमका आमका तयारी असता.
आमची तयारी
विषय काय होता माहितीये, जम या बघ ह्यो माराक घालीत पुढे लागत नाही.
तुमका जमत नसत ना माझ्यावर सांगा, मी तुका किती माणसं होईल ना, माणसं किती होई येत ना ते मी देतोय.
माणसा बद्दल
हा हा
आणि सगळा
पुढचं काय माणसांका पुरं सांगशी मजुरा आमका
मग
मजुराचा विषय नाही हा.
घातलंय खाडेत.
देवासाठी की ना एका चार दिवसांनी मोडून पण
हा
हा
मागे घेणार नाही.
आमची अजून तयारी आहे.
तू येईलच की परत सांगत
आता काय
होय ना पिंके?
हा आम्ही चार दिवस काय आता तयारी आहे
आत्ता तयारी आहे आमची जेवणाची,
हा
जेवण घालू.
जेवण घालूची.
तो वाटता का आम्ही चल ये.
कधी आता घालता, आता घालतात मग घाला चालेल, जेव घाला घाला ये
हा चल येतो जेव चल.
गो आधी चायनी बटर खाल्यान आणि आता पूजा करू गेलो.
छे आपण देवपूजा करूची असली ना तर कधीच भाकरी बिकरी चहा चपाती काय खाणार नाही.
काय खाणार नाही, निर्धार उपास
आता जाऊन खातलं नाश्ता. आज दत्त जयंतीचा उपवास धरतलं
आता उपास उपास आज काय नाही.
उपास आज नाही खाणार खाणार इरडभर उपास असता
होय तर उपवास धरशी.
आपण ना देवाचा कार्यक्रम असलो ना की आपण एकदम समाधानकारक राहतो, जेवणा बिवणा आधी नाही.
इरडभर. हम्म. हा बरोबर.
समाधानकारक आम्ही समाधानकारक.
मी येते मग परत ह्या ठेवून येणार देवाच्या पाठी ठेवून ये.
कधी? हा ठेवून ये, ठेवून ये.
कारण कसं माहिती आहे, इल्या पाच मिनिटं बसावं लागतं बरोबर ना, तर मी येणार पटकन पॅक येणार गेलं.
बरोबर आहे. नको नको, जाऊ नये जाऊ नये, तू पूजा करून ये.
ए पप्पा, ए मामा, वाट बघित असतो.
हां हां
होय होय
हां ते बघू ना, आम्ही काय देवाचंच काम करता हो या
हे जा बाबा वाट बघता हे जा.
होय.
की ना.
हो जा वाट बघता.
मग अरे संध्याकाळी काय शोभा आणतात या कार्यक्रमाची ती बघ.
हम्म. तर चला मंडळी, दत्त मंदिरात जाऊया. दत्त मंदिरातली गडबड बघूया. गडबड गोंधळ चालू असतलो आता, जेवणाची गडबड चालू आहे आणि पूजा वगैरे चालू आहे. तर चला दत्त मंदिरात जाऊया आणि दत्त मंदिरातली गडबड बघूया.
बॅगे भरून ठेवलं पैशानी.
बॅग भरून ठेवलं मग. अरे इला इला. का म्हणतास? आमचीच आठवण गाडीत होतास.
अशी का झाला वाट किती बघतात जेवची?
सगळा झाला. आता भट ना गुळ देणार ते कापूसचा.
तुमका करूचा तरी म्हटलं ही अशी हातार गालार हात घेऊन कशाक बसा.
आमचा सगळा झाला नाही घरातला म्हणून बस.
लवकर झाला मग त्या म्हणा. एकच भाजी हा तेव्हा दोन असते तर गडबड झाली असती. पकडे काय जिलेबीचा झाला.
हा सांग विचारले म्हणून.
ए लवकर ये रे.
ये जेवकच ये.
जेव की हा.
हो काय तर हो बाई घेऊन
हा थांब थांब, माय जो शूटिंग करता थांब.
अरे दत्त जयंती हा, माहित नाही तुका?
आमच्याकडे वा तुका माहित नाही हा?
छोटं फोन करता.
हे तुका माहित नाही हा?
हा तुमच्याकडे आते आता माहित आहे संध्याकाळी.
मग
हॅलो हा
पद्धतशीर काय ती भाजा
अर्धा ते अर्धा ते
जिलेबी भाजून खाऊन बघ कशी आहे ती दमदार.
थांब, तुका व्हिडिओ कॉल करून दाखवतो.
हम्म.
हा पाठवतोय. बघ काय जेवण केलंय का?
तू ना तू माका माहिती आहे
काय केलंय सकाळपासून तर बघ कसला सामान घालून केलंय हा, होय मारू मा पुढारी काय हो सांग.
खुलवणी करून माराक घालणार रोज माणूसच. माका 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 माहिती आहे ना
आपली काय सिस्टीम आती बघ, सगळा सिस्टीम भेटली आपला काम हा.
तुझी ना तुझी ना ती कळाली.
मग काय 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 सगळीकडे ती बघ आता ती माणसं ती बघ त्यांका आता पाठवलंय म्हटलं लावा लवकर यावा. ए ए तुम्हाला काय करतो
नामो भैया नामो नामो
पाणी भरपूर हा. माका तरी विचारतो आणखी आमका.
हँडल मारूक भारी माणूस ठेवले नी सगळ्यात सगळ्या
हँडल भारी सकाळपासून पाणीच मारतो आम्ही. हा, पाण्याची व्यवस्था पहिली येऊ कोई.
ताच सांगत
लोक बघ आता
बघलं तो बसलो जाग्यावर बसलो. हे
चेक करता चेक करता तो त्याका वाटला तो झोपेचा.
ए गरम होता म्हणून.
कोणाक सांगलं काढू
ए नवीन आदमी बसता हा काढू.
तू काढणार बघ आता त्याची अशी नक्षी जमणारच नाही, काहीतरी वाकडा तिकडा करून ठेवतले.
घरी गर्दी आहे ती बघ बदलू भया.
जेनू काम तेनू
बाया आणलंय. मामू इलो हा तिथे मारू.
हे बा.
तेवढा मोठा काढतो.
बारीक कर.
अरे एकदम कसा ये
हा कसं नुसतं कापता कसं गरगरा फिराव.
ते लहान असताना बघ गिरपटी तो माहिती आहे तशातला करता.
का काय
अडा काका म्हणजे धार नाही की हा
अरे झाडच नाही लागतच नाही गुळ्या का तुका काय सांगणार?
झेजरा त्यांका आडाळ्यांका हय तो हिच्याकडचो भारी लागतो तो बघ. होय ना गे,
अगो बाई ह्यो लागत नाही.
मीच भारी आहे ना, मग आडाळो भारी असत.
ताच सांगत.
या मेला कोणतो तरी आडाळ्याने मी भारी होय. काय सांगता का भो?
बघ हे काय, ही बघ ही बघ हेकाच वाढायची ती. हा काय करपवलंस ती बघ.
अरे तेल टाकला जास्त त्याच्यामुळे ती करा हो जिलेबी घालतोय रे.
ही बघ गायल्यान ती बघ.
त्यांनी नाही आल्यान त्यांचा बिझनेस लॉस होऊ शकता.
कोणाचो तेचो होयत कशे काढणारो माणूस समोर होतो
नाही नाही ते अरे बाबा ते तो धंदो वर काढूचो माका.
म्हणून तू करपूक गेलं
मित्र आहे माझा मित्र.
भारी. हा काय म्हणता बरे आहात? येवा मग नारिंगऱ्यात. काय हो
काय म्हणतो तिकडे सगळे वाटत जेव हे वगैरे करून येईल वाटतं, तिकडे व्हिडिओ करून येईल वाटतं जेवणाचं.
मग म्हटलं तुम्ही हैसून गमलास, म्हटलं हाक मारलंय नाही तर परत रागावशे <laughs> म्हणून म्हटलं हाक मारूया ती पहिली.
म्हणजे का काय काय विशेष
हा विशेष संध्याकाळी सात वाजता यायचा तीर्थप्रसादाक.
घरी करतास काय माहिती.
किती वर्ष मग हय ही सुरू होऊच्या अगोदरपासून आहे.
अ येऊ काय कधीतरी
हां कधीतरी नको, आजच येवा संध्याकाळी.
ते नानांकडे असताना त्याच्यामुळे.
हां मग तकडनं संध्याकाळी येवा.
हा ऐकलं संध्याकाळी आठवणीन नक्की.
आठवणी ना हो? हां
त्या दिवशी ना भानात मालवणसून इले एक तुझं हे सोडत नाही, सगळे व्हिडिओ बघतात पाटकर म्हणून.
मग दररोज येतात,
ते मला सांगू जाऊया त्यांच्याकडे जाऊया त्यांच्याकडे. म्हटलं आता ती घरीच असतील की नाही, म्हटलं परत येलास की मी तुका घेऊन जाते. म्हटलं गाडी घेऊन इले आम्हाला तुझं एकही तुझं हे सोडत नाही एपिसोड, सगळे बघतले अगदी रोज.
घराडे असतातच. मग
पहिले उघडले आणि मोबाईल काय पहिला दिसता का.
हा नेट लावून झालं, बरोबर आहे काय बघ.
<laughs> तू ए तू करणार तर काम पद्धतशीरच करणार, माका माहिती आहे ना.
म्हणजे मी तर माहिती आहे तर चालू ठेवलं ना.
मग <laughs>
अरे इडो धर ना. अरे आम्ही ह्यालाच रे मुंबईवाले तुम्ही एक कोणतरी मुंबईवाले बघ दहा रुपया का. हा? हे बघ, हे गावले, हे बघ, हे, हे, हे. नाही गावले गावले. हो. चल इजा.
लवकर लईल. हा झोप झोप झाली नाहीशी वाटता. कौला कमी फोडा, पाच फोडलास.
आता आरतीक सुरुवात होईल थोड्याच वेळात. अरे अरे हे बघा कुणकेश्वरसून युवराज गाडी इलेत काय ते. चला अरे कराड पण इला या बघा वराड करीत. काय तर गमत नाही. हा कराडात नाही या इलेत
पाहुणे मागा इलेले.
ते का घेऊन ये घेऊन ये.
येतच
पूर्व इला पूर्व खाया
येते तकडे घेऊन, तकडे घेऊन येतो.
हे मला इले इले पाया नाचलास काळ्यात ना. हा
येते येते ह्यांका दोघांना घेऊन येते तकडे.
मग चल
येतोय तयारी करू.
असो काय रापणीवर ना इलस तसोच इलस की का
हे आपल्यावरचे कपडे नाही कॉलेजातले.
ते दिसतच म्हणूनच विचारलं.
येतोय चला.
टायमिंग मध्ये इलास. आर्थिक की जेवचे ता कार्तिकी पटला दावा असला कार्तिकी जेवचे टायमिंग जेवचे इलास. आरतीच्या येतास तर मगाशीच इला असता. हा
आरत आता नंतर जेव.
हो आरतीच्या निमित्तानं बाबा जेव.